नमस्कार मित्रांनो, आर्वी सिरीजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे आर्वी विधानसभेच्या कारंजा घाडगे या तहसीलमध्ये. नेमका लोकांचा कल कोणाकडे आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर तुम्ही Vidharbha_timesच्या व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ आपण आर्वी एक्सप्लोअर करू. आर्वीचा आमदार कोण होणार तेच आपण जाणून घेऊ. तर चला, सक्षम उमेदवार कोणाच्या रूपात पाहता?
जय दादा.
जयदादा. शेतकऱ्यांचे मुद्दे विधान परिषदमध्ये कोण मांडू शकते?
बच्चू कडू.
बच्चू कडू. काय वाटते, वर्तमान आमदार दादारावजी केचे यांनी मतदारसंघाचा विकास केला आहे का?
त्या बाऱ्यात मी काहीच नाही बोलू शकत. बच्चू कडू जे करू शकते ते दुसरे कोणीच नाही करू शकत आमदार.
काय वाटते, जयदादा निवडून आल्यावर मतदारसंघाचे मुद्दे मांडू शकतील का?
100%.
काय वाटते दादा, आर्वी विधानसभा क्षेत्रातील सक्षम उमेदवार तुम्ही कोणाच्या रूपात पाहता?
आम्ही तर सध्या आता जयदादा बेलकडेच्याच रूपात पाहत आहोत. कारण का आता पर्यंत पाहायला आता मागे जे खासदार निवडून आले आणि पुन्हासुद्धा त्यांनी आपल्याच पत्नीला इथे ठेवलं, म्हणजे हे घराणेशाही चालू आहे. आणि ह्या सर्व गोष्टी आम्हाला म्हणजे नाश करायचे आहे आणि म्हणून आम्ही नवीन चेहरा आम्ही जयदादा बेलकड्याला ठेवला आहे.
काय वाटतं, विधानसभेत तुमचे प्रश्न कोण मांडू शकतो?
सध्या तर बच्चूभाऊची साथ असल्याकारणाने जयदादा विधानसभेपर्यंत आमचे शेतकऱ्यांचे प्रश्न आणि युवा वर्गांचे प्रश्न हे जयदादा बेलकडे बच्चूभाऊच्या मार्फत मांडू शकतात.
आर्वी विधानसभा क्षेत्रातील प्रमुख मुद्दे कोणकोणते आहे?
युवांना रोजगार हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण की आज बहुतांश जो युवा वर्ग आहे हा एक खाली म्हणून आहे, रोजगार नाही, शिक्षण खूप आहे.
काय वाटतं काकाजी, आर्वी विधानसभा क्षेत्रातील पुढील आमदार कोण होणार?
पहा, पुढील आमदारचा प्रश्न असा आहे की इथे तिरंगी लढत चालू आहे. इथे तिरंगी लढत चालू असल्यामुळं काय आहे की इथे कोण येईल ना कोण जाईल याची अजूनही शक्यता नाही आहे. हा.
तुमच्या विभागातील प्रमुख मुद्दे काय आहे आणि तो कोणता उमेदवार सक्षम वाटतो?
सक्षम आहे, कारण का जो सक्षम होता त्यांच्या इथे काय झालं की त्यांना ते डबल तिकीट आल्यामुळं लोक थोडेसे त्यांच्यावर म्हणजे जे आमदार खासदार जे निवडून आले आहे, हां, त्यांच्या घरामध्ये ते तिकीट आलेलं आहे. त्याच्यामुळं काही लोकांची अशी नाराजी असते की बा एकाच घरात नको, तिसरा कॅन्डिडेटवर त्यांचा जास्त जोर आहे. हो.
आर्वीत
पहा, असं आहे, आर्वीत काय होईल म्हणजे पहा, खासदार झाले अमर काळे, हं?
हो.
आणि त्याच याच्यात तिच्या पत्नीचं फार्म टाकलं आमदारकीसाठी, हे योग्य नाही, समजलं का? हे योग्य
काय वाटते मग तुम्हाला कोणता उमेदवार सक्षम वाटते?
आता उमेदवार असं सक्षम वाटते वानखडे, सुमित वानखडे आणि जयदादा बेलखडे, या दोनपैकी एक कोणता तरी यायला पाहिजे.
जयदादा. आले पाहिजे. काय वाटते, शेतकऱ्यांचे मुद्दे विधान परिषदमध्ये कोण उचलू शकते?
आता कोण उचलते? आजपर्यंत कोणालाच उचलले नाही. शेतकऱ्याचे तर कोणालाच उचलले नाही. सगळ्याचे उचलले पण शेतकऱ्याचे नाही उचलले. नाही, शेतकऱ्याचे नाही उचलले कोण.
विधानसभा क्षेत्रातील पुढील आमदार तुम्ही कोण पाहता?
कोण पाहता? आम्ही आजच्या घडीले तसं पंजा पाहून राहिलो. आजच्या घडी आमच्या मनातल्या गोष्टी सांगतो.
पण पंजा तर नाही, आता तुतारी आहे.
हा, तुतारी तुतारी पंजा आता याच्या आधी पंजाच होता, पण आता त्यानं तुतारी घेतल्यामुळं आमचं मन आहे त्याच्याचकडे, दुसरं काही नाही.
तुतारी येईल असं कॉन्फिडन्स आहे का?
हो हो, असा पक्का सांगतो मी.
तुतारी.
हो, तुतारी.
काय वाटते काका, आर्वीचा पुढील आमदार कोण होणार?
जयदादाच होईल.
जयदादा?
हां.
असं का वाटते तुम्हाला?
जयदादा म्हणजे एकदम त्यासारखा व्यक्तीच नाही आहे.
तीच नाही.
हा हो.
काय वाटते, तुमच्या भागातील मुद्दे कोण सोडू शकते, कोणता उमेदवार सक्षम राहील?
जयदादाच राहील.
जयदादा.
हां, जयदादा.